धन्यवाद, thank you.
हे घे इकडे.
43 निधी किती आला? 5 कोटी, बरोबर आहे. आता हे वरचं जे करतो ते ओव्हर अँड अबोव्ह.
हो, बिलकुल.
याच्या अगोदर किती निधी आला?
त्याच्या अगोदर 15 वर्षामध्ये एक 20 लाख रुपये फक्त.
ऐकून घ्या गावकरी.
नाही, माहितीच आहे गावांना.
हा, 15 वर्षामध्ये 20 लाख आणि 2-2.5 वर्षामध्ये 5 कोटी. किती पटीत ती पट तुम्हीच बघायची. बंधाऱ्याचं काम तिथपर्यंत आले, दरवाजाचं 10 सप्टेंबर. सगळेजण लक्ष ठेवा, तिथं बघायचं, त्याचा फॉलोअप घ्या. स्वतः जेईला मी सांगितलेलं आहे, 10 सप्टेंबर आपण बंधाऱ्याचे दरवाजे तिथे येऊन बसतील. पाण्याचा त्यांचा एक तारीख असते, ह्या तारखेला दरवाजे टाकायचे, त्या तारखेला आपले दरवाजे त्या ठिकाणी बसवले जातील. पण त्या ठिकाणी दरवाजे जिथून येणार आहे ते 10 सप्टेंबरलाच आपल्या बंधाऱ्यावरती येऊन बसतील. ठीक आहे, तो मुद्दा. पहिला विषय हा सभागृहाचा. आपल्या आमदार फंडातनं या ठिकाणी विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे ना ते, तर त्याच्या पुढे आपण एक 10 लाखाचा आपण परत एक अशा पद्धतीचा सभागृह सभामंडप या ठिकाणी देऊ की जेणेकरून भजन कीर्तन सगळीकडं ह्याच्यामध्ये होईल. दुसरी मागणी तुमची निराधाराचं तर ते केलेलंच आहे, ते होणार.
पूर्ण झालं.
आता शाळेचा विषय, कितीपर्यंत शाळा आहे? बर, स्मार्ट बोर्ड आले का?
होणार ना स्मार्ट बोर्ड ना, आलाय ना स्मार्ट बोर्ड आलाय, झालं ना, लोकार्पण झालं.
हा, आपण दिलेले दोन आलं ना. मग तेच म्हणून विचारलं आपण काय आहे का नाही, माहित असलं पाहिजे काय आपला आमदार आपला सेवक काय काय काम करतोय.
नाही, आम्हीच केलं ते, पण तुम्हाला कळलं नाही तुम्ही काय म्हणाल ते.
हा
15 ऑगस्ट दिवसात हो झालं की
बसवलं ना, बर, स्मार्ट बोर्ड बसला. आता शाळेच्या काय काय अडचण आहे? हा, बर
डबल मजलीचं आपलं स्ट्रक्चर आहे, खाली 4 आणि वरती 4 झाल्या.
बर बर, प्रस्ताव दिलाय का?
काहीच प्रॉब्लेम नाही. प्रस्ताव देऊन देऊन मी कंटाळलो साहेब. मी 10 वर्ष झालं, 10 वर्ष झालं ऐकतच नाही जिल्हा परिषद मध्ये.
कंटाळून कसं चालतं? नेत्यांना हमेशा असं दणकत धक्के देत बसायचं असतं.
नाही नाही, चालूच आहे प्रोसेस, चालूच आहे आमचं, बंद नाही.
कसं आहे, दगडावर अशी घाव टाकत बसल्याशिवाय ते ब्युरोक्रेसी नीट होत नाही.
नाही नाही, आम्ही तसं म्हणजे थांबलो नाही.
प्रस्ताव तुमचा, त्याचा नंबर मला द्या. मी पुढच्या आठवड्यात ज्यावेळेस कलेक्टरवर मीटिंग लागेल त्यावेळेस तुमचा प्रस्ताव मी मंजूर करून देतो. आणखी काय सांगा?
आता एक ते बुरुंद वस्तीवर एक आपण एक मिनिट आपण कुरुंद वस्तीवर आपण तुमच्या माध्यमातून आता मुरुम वगैरे टाकून दिलाय त्यांना, आता चालू झाले त्यांचं इथं. तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना एक सिमेंट रोड वगैरे असेल.
ते होणारच ना मग.
हा, ते पुढच्या हा आताच केलं होते, सध्याच केलंय पण ते फार फार आता हा
आता बेसिक आता जे काय आताची गरज आहे, आता गुडघे इतक्या चिखलातनं जायचं म्हणजे आपण तिथं आपलं स्वखर्चातनं ते करतोय. हा बोला.
वस्ती
हो,
घर आहेत
प्रस्ताव दिलाय का?
नाही
मग तोंडी बोलून कसं, प्रस्ताव द्या ना,
साहेब, ते देऊ. आता एक दुसरा विषय प्रस्ताव.
प्रस्ताव द्या.
हा, डीपी मंजूर आहे, पण ते थ्री बेडचा नाही, म्हणजे ह्याचा नाही, गावठाणचा नाही.
सिंगल फेजिंगचं करून घ्या
आता खालची वस्ती एक कुरुंद वस्ती म्हणून एक खाली आहे.
तुम्ही प्रस्ताव द्या, 8 दिवसात सिंगल फेजिंगचा प्रस्ताव द्या, मी मंजूर करून देतो.
डीपीचा.
अजून काय सांगा? झालं.
बाकी तुमच्या महिला मंडळाचं काय तुमचं असलं तर बोला, काही अडचण नाही.
फक्त आभार व्यक्त करण्यासाठी आल्यात लाडकी बहीण
नाही नाही, हा
पगारी पडल्यात मागं.
मुख्यमंत्र्यांनी त्यांना पैसे दिले.
दिले.
आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही आमचं सुरू केले आहेत पगारे.
इकडं पुढे पुढे काय या, काय म्हणणं त्यांचं?
चालू आहे ना, चालू आहे, चालू आहे.
4 दिवसात होईल,
हा, ते होत जाईल, होत जाईल, होत जाईल, होत जाईल.
होईल ना.
एक मिनिट हा, ताई, एक मिनिट.
बसा थोडं, बसा. हा
कुठला अतिक्रमण सरपंच?
ते गावात थोडं, गावातलंच की छोटं छोटं कुठं आलेलं
वय म्हणा त्यांचं, वय बघता बसायचा धक्का.
काय अतिक्रमण ना. हो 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 हो, बोलतो साहेबाला बोलू.
हा सांगा, सांगा सरपंच
हो हो, ठीक आहे, साहेब आले त्यांना लगेच बोलतो मी. त्या त्या डिपार्टमेंटचे साहेब आहेत तिथं, बसा खाली बसा. त्या डिपार्टमेंटचे साहेब आहेत, त्यांना बोलतो मी.
हो, सगळी तालुक्यात अख्ख्या सगळीकडे द्यायचे आहेत ते ऑफिसेस आपल्याला. बोला. हो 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 हो, चालेल. महत्वाची जी काम आहेत ती अगोदर मार्गी लावू. पहिली शाळा, हे सभागृह, बरोबर आहे, आणि लाईट
डीपीचा विषय बांधाऱ्याचा तरी
बंधाऱ्याचं तरी मार्गी लागलं. चला
फक्त अजून दुसरी महत्वाची गोष्ट,
बोला बोला.
सगळ्यात महत्वाची गोष्ट साहेब, मागच्या सुद्धा साहेबांनी प्रत्येक गोष्टीला आपल्याला होकार दिला आहे, परंतु इलेक्शन आल्याच्या नंतर बाकीच्या कुठल्या सगळ्याच गोष्टीकडे कोणीतरी काहीतरी आपलं मिसगाईड करत आहे, काहीतरी सांगतंय. त्यावेळी आपल्याला काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभं राहायचं, साहेबांच्या पाठीमागे, एवढे लक्षात ठेवा सगळ्यांनी.
बोललो ना, मला तुम्ही नाही ऐकलं. झालं ते, झालं झालं झालं.
झालं, लगेच बोलणं झालं.
पत्र आपण देऊ, ती किरकोळ विषय.
त्याचं गेटचं काय, गेट नाही त्याला.
8 का 10 दिवस नाही, मला नीट सांगायचं, 8 का 10 दिवस म्हणजे 10 दिवस म्हणल्यानंतर हे बघा 15 ऑक्टोबर वगैरे नाही, त्याला 10 दिवस नाही म्हणत. ऑगस्ट संपलाय, सप्टेंबर जायचं आहे. आलं लक्षात? 10 सप्टेंबर पर्यंत मला गेट बंधाऱ्यावर पाहिजे. 10 सप्टेंबर पर्यंत गेट बंधाऱ्यावरती पाहिजेत सगळे. हॅलो हॅलो हॅलो, परत लावा. अधिकारी सगळे जास्त चतुर.
पुन्हा एक दुसरा विषय, महत्वाचा विषय की एक मिनिट, महत्वाचा विषय कोणता की जे ज्येष्ठ नागरिक आहेत.
हॅलो, 10 सप्टेंबर पर्यंत गेट बंधाऱ्यावरती पाहिजे म्हणलं सगळे, ठीक आहे. आणि पाणी संपायच्या अगोदर ते बसलं पाहिजे, मागं 3 किलोमीटर पाणी त्याचा स्टॉक होतो, ठीक आहे. विभागाला येणारे गेट आले की 10 सप्टेंबर दिनांक. ओके, चला.
आणि दुसरा विषय म्हणजे आपले तहसीलदार आता नवीन आलेले आहेत, सतत श्रावणबाळ.